नमस्कार माझ्या माता बहिणींनो, मी मनोज खोडे. सर्व माता बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे, कारण सातवा हप्ता म्हणजेच जानेवारी महिन्याचे पैसे सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता काही माता बहिणी म्हणतील की ही बातमी खोटी आहे, तर हे पैसे जमा झाल्याचा मेसेजसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर असेच महत्त्वपूर्ण आणि खरी माहिती असलेले व्हिडिओ येत असतात. तर पहा, हा State Bank of India Nandurbar येथील मेसेज आहे. या स्टेटमेंटमधील बाकीचा भाग मी हाईड केलेला आहे, म्हणजे लपवलेला आहे, कारण मी तुम्हाला या बँक अकाउंटबद्दल पूर्ण माहिती नाही दाखवू शकत, कारण कोणाचीही वैयक्तिक माहिती दाखवणे हे यूट्यूबला मान्य नाही. तर तुम्ही पाहू शकता, हे एक डिसेंबर दोन हजार चोवीस ते वीस जानेवारी दोन हजार पंचवीसचे स्टेटमेंट आहे. येथे पहा, वीस जानेवारी दोन हजार पंचवीस या तारखेचे हे ट्रान्झॅक्शन आहे, तुम्ही पाहू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणचा हा मेसेज आहे आणि पंधराशे रुपये जमा झाले आहे. तर माझ्या माता बहिणींनो, अशी ही महत्त्वाची माहिती होती. ही माहिती तुमच्या जवळच्या माता बहिणींना जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमचे जर काही प्रश्न असतील तर कमेंट करून नक्की विचारा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.